मिरजेत घरफोडी सत्र सुरूच, बंगला फोडून 2 लाख रुपये रक्कम आणि देव्हाऱ्यातील देव चोरून नेल्याची घटना. मिरज शहरात चोरट्यांचा धुमाकूळ सुरूच असून रात्री रुईकर पाणंद रुईकर मळा येथे आज बंगला फोडून चोरट्यांनी रोख रक्कम, तांब्याची भांडी, देव्हाऱ्यातील तांब्याचे देव चोरून नेल्याची घटना घडली आहे. विनायक सावंत रुईकर यांच्या नवीन बांधलेल्या बंगल्यात रात्री 3 वाजता अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून स्टोअर रूममध्ये ठेवलेली रोख रक्कम 2 लाख रुपये, तांब्याचा हंडा, देव्हाऱ्या असा मुद्देमाल लंपास केला आहे. यावेळी घरात त्यांचे आई, वृद्ध आई वडील आणि भाऊ झोपले असताना चोरट्यांनी बंगल्याच्या टेरेसचा दरवाजा तोडून आत प्रवेश केला. रात्री 3:30च्या सुमारास विनायक रुईकर यांच्या वडिलांना जाग आल्यानंतर चोरी झाल्याचा प्रकार उघडकीस आलाय आणि याची माहिती मिळताच मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर, देवी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर यांच्यासह पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. महापालिका परिसरात कित्येक भागात पथदिवे नसल्याने रात्री चोरट्यांचा सुळसुळाट वाढला आहे. रुईकर पानंद परिसरात पथदिवे नसल्याने नागरिकांनी महापालिका प्रशासनाच्या भोंगळ कारभारावर संतप्त व्यक्त केला आहे. शहरातील विस्तारी भागामध्ये चोरीचे सत्र सुरूच असल्याने भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
विनायक सावंत रुईकर माझं नाव. त्या मळे भागात माझं घर आहे इथं आणि काल रात्री एक सुमारे 3च्या आसपास माझ्या घरात चोरी झालेली आहे आणि घरातील वस्तू म्हटलं तर एक तांब्याच्या वस्तू आणि एक 2 लाख रुपये कॅश अशी गेलेली आहे. मग 3:30ला कळाल्यानंतर, जाग आल्यानंतर वडिलांना जाग आली, वडिलांनी उठवलं. चोराने मोठं धाडस करून वरचा एका बिल्डिंगवर साईडच्या एका घराच्या वरून, जुन्या घराच्या वरून असं वरती जाऊन <clears throat> दरवाजा मोडून आत आलेलं ते लक्षात आलं. त्याच्यानंतर मग पोलिसांना कंप्लेंट दिली. मग पोलीस आले. आता सध्या चालू आहे त्यांची चौकशी, विचारपूस. परंतु एवढीच एक विनंती आहे ह्या पोलीस खात्याला की लवकरात लवकर ह्या चोरट्यांचा बंदोबस्त व्हावा आणि ह्या भागात चोरट्याचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. परंतु लवकरात लवकर विनंती आहे की ह्या चोरट्यांचा बंदोबस्त पोलिसांनी करावा.
Bureau report, SBN Marathi, Miraj.